नमस्कार मी प्रगती प्रगतीच मसाला मंत्रामध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आता हिवाळ्याचे दिवस चालू आहे आपल्या सगळ्यांना चहा खूप आवडतो तर मग आज जरा वेगळ्याच पद्धतीने ट्राय करू चहाची रेसिपी बनवतो आहे तर त्यासाठी सर्वात प्रथम मी गॅसवर एक चहाचं पातेलं ठेवलेलं आहे तर त्यामध्ये आता मी इथे साधारण दोन कप इतका चहा करते तर मी इथे तीन छोटे छोटे चमचे चहाची तीन छोटे छोटे चमचे मी इथे साखर घेतलेली आहे आणि दोन चमचे इथे मी चहा पावडर घेतली आहे ठेचलेलं अलं घालती आहे आता साखर वितळेपर्यंत आपल्याला हे मस्त यामध्ये गरम करून घ्यायचे साखर वितळायला लागली की मग त्यानंतर आपण यामध्ये दूध टाकणार आहोत तर तुम्ही बघू शकता साखर मस्तपैकी अशी वितळायला सुरुवात झालेली आहे साखर पूर्णपणे वितळलेली आहे आता आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि आता याला मस्त आपण उकळू देऊया याला स्टार्ट झाली आहे आता आपण त्यामध्ये थोडीशी बिलाईची पावडर ऍड करणार आहोत आपला चहा मस्त प्रकारे असा उकळलेला आहे आता आपण तो कप मध्ये काढून घेणार आहोत तसा असा चहा आपण हिवाळ्यामध्ये ट्राय करू शकतो तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात प्रकारे आपला हा चहा मस्त असा तयार झालेला आहे आता आपण हा खरीसोबत शेअर करू शकतो तर तुम्ही देखील असा वेगळा चहा नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू